नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा आपण खूप दिवसापासून करत होतो, कारण तीन महिना होऊन गेला होता, खूप जास्त कालावधी झालेला होता. तर एकोणीसावा हप्ता कधी पडणार याची तारीख आपल्या भारताचे कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी तारीख जाहीर केलेली आहे. ही तारीख जाहीर झाल्यापासून आपण सर्वांना एकच बातमी सर्वीकडे पसरलेली होती, शेतकरी प्रमाणपत्र फार्मर आयडी असेल तरच एकोणीसावा हप्ता मिळणार का, अन्यथा मिळणार नाही का, हे सर्वत्र आपण बघत आहोत. तर एक तर आपल्यापाशी शेतकरी प्रमाणपत्र नसेल तर आपण एकोणीसाव्या हप्त्यापासून वंचित राहता. तर काय आहे यामागचं सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्याचपूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला नक्कीच विसरू नका. तर चला सुरू करूया सविस्तर बातमी. भारताचे कृषी मंत्री यांनी एकोणीसाव्या पी एम हप्त्याबद्दल तारीख जाहीर केलेली आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील भगलपूर येथून एकोणीसावा हप्ता जाहीर करण्यात येणार आहे. पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता पाहिजे असेल तर फार्मर आयडी म्हणजे शेतकरी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे का, नसेल तर आपल्याला या योजनेचे पैसे मिळणार का नाही? तर असं तरी सध्या कोणतं परिपत्रक जारी झालेलं नाही. जर शेतकरी प्रमाणपत्र म्हणजेच फार्मर आयडी आपल्यापाशी नसेल तरी एकोणीसावा हप्त्याचा लाभ आपल्याला घेण्यात येईल, हो घेण्यात येईल. परंतु एका जी आरमध्ये असे नमूद केलेले आहे की फार्मर आयडी असेल तर पी एम किसानचा हप्ता जलद मिळणे, परंतु हे कार्ड नसेल तरी शासनाच्या विविध स्कीमचा उपयोग आपल्याला घेतला जाणार नाही. हे कार्ड जर नसेल तर ह्या कार्डचा कर्जमाफी होण्यास अडचण येऊ शकते एकोणीसाव्या हप्त्यासाठी. परंतु एकोणीसाव्या हप्त्यासाठी तीन गोष्टी असणे अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. तर त्या तीन गोष्टी कोणत्या तर चला बघूया. प्रथम ई के वाय सी पूर्ण असणे आवश्यक आहे. दुसरी बँक बँक खातं आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे व दाखला. शेतकऱ्यांना सुद्धा फार्मर आयडी नसेल तरी चालेल, पण या तीन गोष्टी असणे अतिशय अत्यंत आवश्यक आहे. परंतु भविष्यात फार्मर आयडी आवश्यक असणार आहे. तर आपण आपण जवळच्या नजदीकच्या सी एस सी केंद्रावरून ही I D लवकरात लवकर बनवून घ्या. तर आशा करतो की आपल्या सर्वांना सविस्तर माहिती कळाली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा व काही अडचणी असल्यास कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.